वाव, म्याव. थांबा ना, फोन आलाय. जा तिकडं. हा, आता निघाल्यात का? बरं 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 बरं, या या, लवकर या, मी वाट बघते तुमची. हा हो, ऐकलं का? माझी मामी येणार आहे आणि माझ्या मामाची मुलं येणार आहेत, सांगते तुम्हाला आधीच. किरकिर करायची नाही. आणि सांगते त्यांना काय हवं नको, चिकन मटन सगळं आणून द्यायचं घरामध्ये, कळलं ना? हा.
काय कधीतरी सुट्टी मिळते एक दिवसाची, ती पण नीट जाऊन देत नाही. आलेले की त्याच्यात माहेरची माणसं.
काय चालले बडबड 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 मगाचपासून?
मी कुठं काय बोललोय? काहीच नाही, माझा मोबाईल बघतोय.
तुम्ही मनातल्या मनात काय बोलताय ना, मला सगळं ऐकू येतंय बरं का.
हिला कसं काय ऐकू आलं? मी तर मनातल्या मनात बोललो होतो. अगं येऊ दे, राहू दे, खाऊ दे, पिऊ दे, मजा करू दे. मी माझा बसतोय का कोपऱ्यात?
चल बाई, लई दिवसांनी माझी माहेरची माणसं येणार आहेत आता. मस्त काहीतरी त्यांना नाही का चांगलं खायला पियला करते मस्त. लईच आनंद झालाय मला आज.
मामी का आलात?
तुम्हाला नक्की बोलायचंय काय पाहुणे?
अहो तसं नाही, मला काय म्हणायचं होतं, आलात का, आलात का?
असं का? बर बर.
मामी मुक्काम तर लई दिवसाचा दिसतोय, पिशवी तर लईच मोठी आणली तुम्ही.
अय्यो मामी, आलात तुम्ही? कसं झालं हो तुमचा प्रवास?
हा ठीक झालं.
मामी, नुसते कपडेच आणले तुम्ही, मला खायला काय नाही आणलं?
काय बाई, बसून पण द्यायना. आल्या आल्या पाहुणे पण टोमणे मारायला लागलेत आणि आता लेक पण टोमणे मारते.
पाहुणे आले जरा, काय तुम्हाला कळतं का? चिकन वगैरे आणून द्यावा जरा घरात भाजीला वगैरे.
मस्तपैकी चिकन आणतो, मस्त चिकन बनवतो. एक तर चिकन कधी खायला भेटत नाही, त्या निमित्तानं चिकन तरी खायला भेटेल. धर.
हा, आणलं का सगळं?
मग
आणलं ना सांगितलेलं?
हा सगळं आणलं बघ.
बघा, एखादी जरी गोष्ट कमी असेल तर तुम्हाला चिकन भेटणार नाही, लक्षात ठेवा.
<laughs>
हा, चला आता मी मस्त भाजी बनवते.
झाले की नाही चिकन काय माहिती, चला बघूया तरी काय बनवले काय नाही. आज चिकन खायला भेटणार. ये आज चिकन केले.
हे घ्या. तुम्हाला नाहीये, पुढं पास करा. धरा. तुम्हाला नाही, पुढं पास करा. लगेच लगेच पास करा पुढं.
हे पण
No, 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 no.
हा, हे घ्या तुम्हाला. काय झालं?
एवढंच?
एवढंच म्हणजे काय? दिले की आता किती द्यायचं अजून?
अगं यांना किती दिले, मला तेवढं दिले.
जाऊ द्यावं, खाऊ द्यावं, ती कधीतरी येतात ना आपल्याकडं. हा, तुम्ही सारखंच खात असताय आणून.
अरे पण मला पण थोडंफार जास्त दे ना.
द्या इकडं. नकोय का तुम्हाला? धर बाळा, धर बाळा, खा तू, खाऊन घे तू. हा खा.
मला
तुम्हाला नाही, तुम्ही तसंच बसायचं. आता माझी माणसं आलेत ना, ती सगळे खाणार आहे, तुम्ही अजिबात खायचं नाही काय.
मम्मी, हे का घ्या पटपट खाऊन. त्यांचे चाललेलं भांडण. एक तर चिकन कधी केलंय, खायला भेटले, खाऊन घ्या पटपट पटपट.